नमस्कार, मी अंजना माझ्या HEALTHY AND TASTY RECIPE चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. आज आपण सफरचंदाचे ज्युस कसे बनवायचे, सफरचंदाचे ज्युस कोणत्या वेळी प्यायचे, सफरचंदाचे ज्युस पिल्यानंतर होणारे फायदे व सफरचंद सालीसकट खाण्याचे फायदे आज आपण पाहणार आहोत. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सफरचंदाचे ज्युस बनवण्यासाठी मी सफरचंद स्वच्छ धुवून घेतली आहेत. आपल्याला अशा कलरचीच सफरचंद घ्यायची आहेत. सफरचंदावरची साल काढून घेऊ. सफरचंदाचे ज्युस बनवायचे असेल तरच सफरचंदावरची साल काढून घ्यायची. मी अशाच पद्धतीने दोन्ही पण सफरचंदावरची साल काढून घेते. तुम्ही पाहू शकता, मी दोन्ही पण सफरचंदावरची साल काढून घेतली आहे. सफरचंदाला कट करून घेऊ. दोन्ही पण सफरचंद मी कट करून घेते. मी दोन्ही पण सफरचंद कट करून मोठ्या मोठ्या फोडी तयार करून घेतल्या आहेत. या फोडींचे आपण छोटे छोटे पीस कट करून घेऊ. तुम्ही पाहू शकता, सफरचंदाच्या फोडींचे मी छोटे छोटे पीस तयार करून घेतले आहेत. कट करून घेतलेले सफरचंदांच्या फोडींचे पीस आपण ज्यूसच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. चवीसाठी मी 2 चमचे साखर टाकून घेत आहे. चवीसाठी थोडंसं सैंधव मीठ टाकून घेत आहे. 1 ग्लास पाणी टाकून घेऊ. ज्यूसच्या भांड्याला झाकण लावून घेऊन मिक्सरवर 2-3 मिनिट फिरवून घेऊन चांगलं स्मूथ ज्यूस तयार करून घेऊ. मी मिक्सरवर ज्यूस तयार करून घेतला आहे. सफरचंदावरची साल काढून आपण ज्यूस बनवून घेतला असल्यामुळं ज्यूसला चाळून घ्यायची गरज नाही. तयार करून घेतलेला ज्यूस आपण ग्लासमध्ये ओतून घेऊ.
आपले सफरचंदाचे ज्युस पिण्यासाठी तयार झालेले आहे. सफरचंदाचे ज्युस आपण सकाळी व 4 वाजता असे दिवसातून 2 वेळा पिऊ शकतो. सफरचंदाचे ज्युस पिल्यामुळं आपल्या शरीराला 5 प्रकारचे मोठे फायदे होतात. पहिला फायदा आहे, सफरचंदाचे ज्युस पिल्यामुळं आपल्या शरीराचा ॲनिमियासारख्या आजारापासून बचाव होण्यास मदत होते. दुसरा फायदा आहे, सफरचंदामध्ये भरपूर फायबरचे प्रमाण असते, त्यामुळे आपल्या पोटाच्या समस्या दूर होण्यास मदत होते. तिसरा फायदा आहे, सफरचंदाचे ज्युस पिल्यामुळं आपल्या डोळ्यांचे रोग दूर होण्यास मदत होते. चौथा फायदा आहे, आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते.
पाचवा फायदा आहे, आपल्या शरीराचे त्वचा विकार दूर होण्यास मदत होते.
सफरचंदामध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन्स, मिनरल्स असतात. सालीसकट सफरचंद खाल्ल्यामुळं आपले दात निरोगी राहण्यास मदत होते. दाताच्या हिरड्या मजबूत होण्यास मदत होते. दाताला कीड लागत नाही. सफरचंद सालीसकट खाण्याचे व ज्यूसचे भरपूर फायदे होतात. आपले शरीर उत्साही, निरोगी, हेल्दी राहण्यास मदत होते.
आपल्या शरीरातील रक्त वाढण्यास मदत होते. आपल्या शरीराचे कॅल्शियम वाढण्यास मदत होते. आपल्या चेहऱ्यावर चमक येते.
मी बनवलेलं सफरचंदाचे ज्युस, ज्यूसचे सांगितलेले फायदे, सालीसकट सफरचंद खाण्याचे फायदे तुम्हाला कसे वाटले तुम्ही कमेंट करू शकता. तुम्ही पण माझ्यासारखे सफरचंदाचे ज्युस बनवून सफरचंदाच्या ज्यूसचे नियमित सेवन करून अनुभव घ्या. मी बनवलेलं सफरचंदाचे ज्युस व ज्यूसचे सांगितलेले फायदे तुम्हाला आवडले असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. आपण जर दररोज एक सफरचंद खाल्ले किंवा सफरचंदाचा ज्यूसचा एक ग्लास पिला तर रोगाला आपल्या शरीरापासून दूर ठेवू शकतो. भेटूया अशाच प्रकारच्या छानशा नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.